सर, अडचण अशी आहे की गावातले मजूर जे असतात किंवा जे छोटे मोठे शेतकरी आहेत, एकर, 1.5 एकर, 2 एकरवाले, यांना सर रोज कुणाच्या तरी बांधावर जाऊन काम करावं लागते आणि गावामध्ये राहावं लागते त्यांना.
हो. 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 हो.
त्याच्यामुळे गावामध्ये जे श्रीमंत लोक आहेत त्यांचा एक प्रेशर त्यांच्यावर असते सर.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्यांना ते बळी पडतात आणि त्यांचं ऐकावं लागते त्यांना. बरोबर आहे सर, हे 30,000 होतात, पण ज्या मजूर महिला असतात त्यांना रोज म्हणजे रोज काम मिळेल ह्याची पण खात्री नसते ना.
हां. हो. नाही, नाही, नाही.
हा, किमान वेतन सर एखाद्या व्यक्तीला जीवन जर जगायचं असेल तर 26,000 रुपये महिन्याला खर्च असतो सर.
हो. किती?
किमान किमान 26,000 रुपये. आणि तुम्ही जे म्हणतात ना सर ते बरोबर आहे की 3,000 रुपये जरी आपण सरासरी पकडली महिन्याला तर 12 महिन्याचे 36,000 होतात.
हो. हो. 36,000 होतात आणि हे 21,000 हा यांचा नियम कुठला आहे? म्हणजे किती रुपये रोजानं काम करायचे त्या माऊलीनं?
खांडीसारखं परतूर तालुक्यामध्ये आमचं एक गाव आहे, त्या गावामध्ये बांधबंदिस्तीची कामं चालू केली होती सर.
हं. हं.
तर तुमची नजर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत मजूर कामाला होते सर. जवळपास 550 ते 600 लोक कामावर जात होते.
बर. हो, हो, हो.
आणि सर ज्यांच्या घरी 15 एकर शेती होती का ते सुद्धा रोजगार हमीच्या कामावर होते.
हं. हो, जावाच लागेल. काय त्याला म्हणजे त्याला विलाजच नाही. सरिता ताईला लागला ना फोन?
हां बोला. हो बोलते.
हा, नमस्कार ताई.
नमस्कार सर.
काही नाही म्हणलं तुम्हाला जरा विचारावं की शेतकरी, शेतमजूर महिलांबद्दल तुम्ही काम करताय, तर सध्या काय परिस्थिती आहे त्यांची?
हां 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 हां. परिस्थिती, महिलांची परिस्थिती सर बिकटच असते नेहमी आणि सध्या पण तशीच आहे.
हं.
त्यांच्या परिस्थितीमध्ये काही बदल झालेला नाहीये. आणि आज शेतकरी आणि शेतमजुरांची तर खूपच दयनीय अवस्था झालेली आहे. तुम्हाला माहित असेल सगळे, आपण पेपरमध्ये इकडे तिकडे बातम्या बघत असतो.
हो, हो. हो.
शेतामध्ये काम करायला पुरत नाही, म्हणजे शेतकऱ्यांची अशी अवस्था झाली आणि मजुरांना काम मिळत नाही.
हो. मजुरीचे दर शेतकऱ्यांना परवडत नाहीत म्हणून काम मिळत नाही का शेतीत काम कमी राहिले झाले म्हणून?
तर शेतामध्ये कामं कमी झालेली आहेत.
बरं.
दुसरा मुद्दा असा आहे की शेतीमालाला जे भाव मिळाला पाहिजे तर स्वामीनाथनच्या शिफारशीनुसार शेतीमालाला भाव मिळत नाही आणि महागाई प्रचंड वाढलेली आहे सर.
हो. हं. हो, हो.
त्याच्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला भाव मिळत नाही म्हणून त्यांना पण मजुरी द्यायला पुरत नाही आणि कमी पैशामध्ये काम करायला मजुरांना पुरत नाही.
हो, हो, हो. हो, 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 हो.
अशी एक सध्या संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे.
बरं, मग रोजगार हमीचे वगैरे कामं चालू आहेत का कसे?
सर, रोजगार हमीची कामं चालू आहेत, पण ती कामं कोणत्या प्रकारची आहेत?
हं.
ते कामं आहेत जे जेसीबीने कामं करून घेतात सर.
हं.
मजूर कामाची मागणी करतात पण मजुरांना कामच मिळत नाही.
अच्छा. हं.
आणि बायचान्स जे सामूहिक कामं असतात, मग बांधबंदिस्तीचे असतील, नाला पुनर्जीवन असेल, नाला खोलीकरण असेल, इथं जिथं जे 250, 300, 400, 500 मजूर काम करू शकतील, मग त्याच्यामध्ये सर शेतकरी सुद्धा कामाला येतात आणि मजूर पण तिथे कामाला जातात.
हं. हं.
हं.
आणि समान काम आणि समान दाम तिथं आहे.
हं.
म्हणजे पुरुष जरी गेला तर तेवढाच रोज त्यांना दिला जाईल आणि महिला जरी गेली तर तिथं त्यांना तेवढाच रोज दिला जाईल.
हं.
पण हल्ली सर ह्या एक 5-6 वर्षामध्ये रोजगार हमी म्हणजे फक्त मजुरांसाठी, शेतकऱ्यांसाठी राहिलीच नाही, ती फक्त गुत्तेदारांसाठी आणि पुढाऱ्यांसाठीच झालेली आहे.
हं. म्हणजे काही मजुराकडून कामं करून घेणं बंद केलेत का त्यांनी?
कारण की हो सर, कामं करून घेणं बंद केले असं नाही, तर हे काम गावातले जे श्रीमंत आणि गुत्तेदार लोक असतात हे काम सगळं ते मशीन करून घेतात.
हं. हो. हं.
आणि प्रोसिजर तशीच आहे, मस्टर काढायची यांचे, गावातल्या लोकांचे नावाने मस्टर काढायचे.
बर.
ऑनलाईनला रेकॉर्ड असं दिसतंय की आपण मजुरांना काम मिळत आहे म्हणून, पण प्रत्यक्षामध्ये सर्व कामं मजुरांनी करून घेतात आणि मजुरांच्या अकाउंटला पैसे देखील जमा होतात.
हं.
पण ते पैसे गुत्तेदार लोक त्यांच्या घरी जाऊन, आता ही ऑनलाईन सेवा असल्यामुळे पैसे काढण्याची मशीन ते त्यांच्या घरी घेऊन जातात. पैसे पडले की लगेच थंब लावणे आणि पैसे वापस द्या आमचे, हे काम आमचं आहे, आम्ही केलेलं आहे.
हं.
अशा पद्धतीने रोजगार हमी चालू आहे. त्याच्यामुळे मजुरांना कामच मिळत नाहीये की त्या कामावर ते स्वतः जातील आणि त्याचे पूर्ण पैसे त्या मजुरांना मिळतील, असं तर सुद्धा काही नाहीये.
अशी कामं सुरू, अशी कामं नाहीत. बरं ताई, पण जर आता जर समजा मजुरांच्या नावावर जर पैसे घेतले असतील समजा त्यांनी, म्हणजे नाव दप्तरी नाव मजुराचं, पैसेही मजुराच्या नावावर पडतात आणि मशीननं काम केलेले, पण मग मजूर का सह्या देतात त्यांना, त्यांच्या थंब का देतात पुन्हा मग?
हा. हं, हं, हं. हो हो हो. सर अडचण अशी आहे की गावातले मजूर जे असतात किंवा जे छोटे मोठे शेतकरी आहेत, एकर, 1.5 एकर, 2 एकरवाले, यांना सर रोज कुणाच्या तरी बांधावर जाऊन काम करावं लागते आणि गावामध्ये राहावं लागते त्यांना.
हो. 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 हो.
त्याच्यामुळे गावामध्ये जे श्रीमंत लोक आहेत त्यांचा एक प्रेशर त्यांच्यावर असते सर.
हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळे त्यांना ते बळी पडतात आणि त्यांचं ऐकावं लागते त्यांना.
हां.
आज जर त्यांचं आपण ऐकलं नाही तर उद्या ते त्यांच्या बांधावर त्यांच्या शेळ्या बकऱ्या असतील ते जाऊ देणार नाहीत किंवा आम्हाला त्यांच्या कामावर लावणार नाही.
हं. हो. हं, हं. पण अशांची संख्या ही, हे जे कॉन्ट्रॅक्टर शेतकरी आहेत समजा, म्हणजे शेतकरी म्हणण्यापेक्षा शासकीय गुत्तेदार लाभार्थी अशा अर्थानं धरू ना आपण त्यांना, तर तर यांची संख्या तर अगदी नगण्य असेल, बोटावर मोजण्या इतकीच असेल ना?
हे पण आहे सर प्रकार. गुप्त हा. हो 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 हो. हो ना सर, हो ना. याच्यामध्ये सर कसं माहिती आहे का, तर सगळ्यांपेक्षा जास्त याच्यामध्ये फरफट सर महिलांची होते.
बर. हो.
तुम्ही म्हणताल कसं, तर सर याच्यामध्ये ज्या काही एकल महिला असतील गावामध्ये, म्हणजे ज्या विधवा असतील, परित्यक्ता असतील, त्यांना गावामध्ये रोजगाराची कामं मिळत नाहीत.
हं. हं. हं.
त्यात दुसरा मुद्दा, गावामध्ये शेतातले कामांचे दिवस कमी झालेले आहेत.
हं. हं.
तिसरा मुद्दा, त्या एकट्या लेकराबाळांना घेऊन ऊसतोडीला जाऊ शकत नाहीत.
हो.
दुसरीकडे स्थलांतरित व्हायचं म्हटलं तर तो पण एक त्यांच्या पुढे खूप मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो.
हं, हं.
हे सगळं आणि ह्या सगळ्या गोष्टींना एकल महिलांना तर जास्तच फेस करावं लागते,
हो, हो, हो. मग त्यांना आधारच नसतो कोणाचा, पाठिंबाच नसतो.
त्यांना आधारच नसतो.
हं.
आणि त्याच्यामध्ये आणखीन एक आहे की ज्या एकल महिला आहेत, जे शासनाची योजना आहे संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना किंवा इतर जे काही अपंग जर असतील तर संजय
हं. हं.
संजय गांधी योजना, हे काही ज्या काही योजना आहेत ना सर, ह्याच्यामध्ये पण काय होतं माहिती आहे का की दर त्यांना फाईल भरावं लागते तहसीलला.
हं. हं. हं.
तहसीलला फाईल भरावं लागते, पण ती फाईल किती दिवसात मंजूर होईल याची काही खात्री नसते सर. आणि होईलच का हे पण खात्री नसते, कारण त्याच्या अटी एवढ्या जाचक आहेत.
हं. हं.
तुमचं नाव DRD असलं पाहिजे, तुमच्या नावाने शेती नसली पाहिजे, तुमचं 21,000चं उत्पन्नाचं असलं पाहिजे.
हं. हं.
आता सर ज्या विधवा महिला असतील समजा एखादीला एखादा एकर, अर्धा एकर, 2 एकर शेती पण असली सर, तर आज शेतामध्ये काय पिकते आणि तिने तिचे लेकरं बाळ कसे जगवायचे?
हं. हं. पण 21 उत्पन्न मर्यादा काय म्हणलात मॅडम, 21,000 का?
हा, 21,000 उत्पन्न मर्यादा आहे सर.
उत्पन्न मर्यादा. आणि जर समजा मग अगदी आपण ₹100 रोज जरी धरला समजा काम करणाऱ्या मजुराला, तरी एक महिन्याचे हे होतात ना 3,000 तर होतात ना महिन्याचे?
हा. हो हो. 3,000 रुपये, 3,000 रुपये महिन्याचे. नाही, वार्षिक वार्षिक उत्पन्न 21,000 त्यांचं असलं पाहिजे.
हो ना. हो, मी तेच सांगतो ना की आणि जर समजा 3,000 जर महिन्याचे असतील आणि ती बाई जर समजा 10 महिने जर कामाला गेली तर ₹30,000 हे होतातच ना समजा.
हं, हं. बरोबर आहे सर, हे 30,000 होतात.
हां.
पण ज्या मजूर महिला असतात त्यांना रोज म्हणजे रोज काम मिळेल ह्याची पण खात्री नसते ना.
हो. नाही नाही नाही, मी हिशोब काय म्हणतो की म्हणजे ही अट अशी कशी असू शकते? किमान त्यांनी 36,000ची तरी म्हणजे हे काय रोजंदारी शासकीय नियमानुसार रोजंदारी किती रुपये मिळणं अपेक्षित आहे?
सर रोजंदारी तर तसं जर म्हणायला गेलं ना तर किमान वेतन प्रत्येकाला मिळालं पाहिजे.
किती किती काय त्याची आकडेवारी काय मॅडम?
आणि कसं
म्हणजे एवढं एवढं किमान वेतन मिळायला पाहिजे रोजचं.
अं, हा, किमान वेतन सर एखाद्या व्यक्तीला जीवन जर जगायचं असेल तर 26,000 रुपये महिन्याला खर्च असतो सर.
हो. किती?
किमान किमान 26,000 रुपये.
26,000 रुपये कितीला?
किमान 26,000 रुपये महिना मिळायला पाहिजे. आणि त्याच दृष्टिकोनातून रोजगार हमीमध्ये आम्ही एका चळवळीमध्ये काम करतो. मग आम्ही चळवळीमध्ये एका संघटनेच्या वतीने आम्ही शासनाला मागणी करतो की बाबा प्रचंड महागाई वाढलेली आहे म्हणून रोजगार हमीच्या कामावर 200 दिवस काम शासनाने दिले पाहिजे आणि 600 रुपये रोज त्या व्यक्तीला दिले पाहिजे सर.
हो. हो हो. दिलं पाहिजे, बरोबर आहे. दिला पाहिजे, बरोबर आहे. हो हो हो.
हं. आणि तुम्ही जे म्हणतात ना सर ते बरोबर आहे की 3,000 रुपये जरी आपण सरासरी पकडली महिन्याला तर 12 महिन्याचे 36,000 होतात.
हो. 36,000 होतात. आणि हे 21,000 हा यांचा नियम कुठला आहे? म्हणजे किती रुपये रोजानं काम करायचे त्या माऊलीनं?
हा सर, हाच प्रश्नचिन्ह आहे सर आणि ह्याच्यासाठीच आम्ही लढत आहोत सध्या.
हो. हं, हं.
आणि 21,000चे उत्पन्न म्हणजे उत्पन्नाचं 21,000चं मिळत नाही म्हणून त्यांना त्या अर्थसहाय्याची मदत त्यांना मिळत नाही सर.
म्हणजे हे इंग्रज काळातलाच आकडा नाही ना 21,000 तुमचं वार्षिक उत्पन्न असं काही?
तसंच म्हणावं लागेल ना सर.
हं, हं, हं. कारण त्यावेळेस रुपयाचं मूल्य जरा थोडं हे होतं ना डॉलरच्या तुलनेमध्ये.
<laughs> बरोबर आहे.
हं, हं, हं. बरं ताई, जर ही रोजगार हमीची जी कामं आहेत ही शासनानं जर समजा शेतकऱ्याला शेतीशी जोडून जर घेतली समजा, मग त्याच्यामध्ये जर समजा आपलं पीक काढणी, कापणी, पेरणी, खुरपणी अशी जर कामं जर त्यात ऍड केली असती तर काही फरक पडला असता का?
हं. हं, हं. हां हां.
पडला असता ना सर, लोकांना काम मिळाले असते आणखीन, कारण हे काम थोडंसं मशीनला आळा बसला असता आणि महिलांना मजुरांना कामं जास्त मिळाली असती.
हं. हं.
पुन्हा गावातले शेतकरी जे आहेत ते सुद्धा स्वतःहून कामासाठी उत्साही झाले असते, कारण त्यांना ते कामाचे पैसे पण मिळालेत ना.
हं.
आणि कामं ह्याच्यामध्ये जास्त प्रकारची कामं आणखीन व्हायला पाहिजे सर, पण परिस्थिती जरा उलट होत चाललेली आहे.
हो, हो, हो. हं. हं.
प्रचंड बेरोजगारी वाढत चाललेली आहे आणि एकीकडे रोजगार हमीवरच मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होतो, मात्र केंद्र सरकार रोजगार हमीवरचा बजेट दरवर्षी कमी कमी करत चाललेला आहे.
हो. बरं. हं, हं, हं. हां, म्हणजे त्यांना जाणून बुजून म्हणजे रोजगार उपलब्धच होऊ द्यायचा नाही असंच म्हणावं लागेल मग.
हो द्यायचा नाही. हो हो.
हं, हं.
आता सर एक वैजोडा म्हणून एक गाव आहे आमच्या परतूर तालुक्यामध्ये, तिथे सर आम्ही नमुना नंबर 4चे अर्ज भरले तिथल्या मजुरांनी आणि काहीच सर ग्रामपंचायतला मोर्चा काढून नमुना नंबर 4चे अर्ज ग्रामसेवकला दिलेत, त्याची 5ची पावती घेतली.
बरं. हां. हं.
त्याच्यानंतर पुन्हा पंचायत समितीला मोर्चा काढला, बाबा आम्हाला काम द्या म्हणून.
हं.
मग खूप पाठपुरावा केल्याच्या नंतर सर तिथलं मस्टर एस्टिमेट वगैरे सगळं तयार झालं.
हं.
तयार झाल्याच्या नंतर सर मस्टर काढायची तयारी झाली आणि 2 दिवसात काम चालू होणार आहे म्हणून आम्ही सगळे मजुरांची एक बैठक घेतली आणि कुठलं काम चालू होत आहे तर नाला पुनर्जीवनचं काम होतं सर ते.
हं. हं.
आणि ते बघायला गेलो आणि लोकांना सांगितलं वा उद्यापासून आपल्याला इथे इथे कामाला यावं लागणार आहे.
हं.
तर सर जवळपास 200-150 लोक होते सर काम बघायला गेलेले.
हं. हं.
आणि दुसऱ्या दिवशी मस्टर निघाले सर आणि सकाळी कामावर जायचे तर गावातल्या कोणत्यातरी एका खोडील व्यक्तींनी अक्षरशः त्या ओढ्यामध्ये म्हणजे त्या नाल्यामध्ये पाणी सोडून दिलं जाणीवपूर्वक, म्हणजे त्या मजुरांना काम मिळालं नाही पाहिजे म्हणून.
हं. हं. अरे! हं, हं, हं. हं, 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 हं.
आणि दुसरी एक भावना काय आहे सर माहिती का गावातल्या श्रीमंत वर्गाची, मोठ्या लोकांची, की जर ह्यांना जर समजा 300 रुपये रोज जर रोजगार हमीच्या कामावर जर मिळालं समजा, तर आमच्या इथं कमी पैशामध्ये मजूर मिळणार नाही.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
ही मानसिकता.
हां, मग त्यांचं त्यांचं म्हणजे त्यांचा दृष्टिकोन हा त्यांच्या अँगलनं बरोबर असेल का, की जर समजा कापूस 10 वर्षापासून त्याच त्याच रेंजवर स्थिर असेल आणि जर समजा मग इतर समजा तूरही तशीच आहे, तर त्यांच्या मालातून त्यांना पैसे मिळत नाहीत, म्हणून ते मजुराला द्यायला काचकूच करत असतील का?
हं, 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 हं. हं, हं, हं. पण मी काय म्हणते सर, हे जे काम आहे समजा रोजगार हमीचं, हे काय काम 12 महिने नसते.
हां. नाही नसतं. बरोबर, बरोबर.
जेव्हा शेतातले सर्व पिकं निघून जातात, उन्हाळ्यामध्ये शेत पूर्णपणे रिकामी असतात, गावातले सगळे मजूर माणसं घरी बसून असतात, मग त्या पिरियडमध्ये जर हे 2 महिने जर हे काम मिळाले तर त्यांना जोडीमध्ये जर समजा 600 रुपये रोज जर मिळालं तर सरासरी एक 18,000 20,000 रुपये त्यांना मिळतील एका व्यक्तीला.
हो. हं. हो. हो. हो, हो.
जोडीमध्ये 36,000 किंवा 40,000 पर्यंत त्यांचं बजेट जाते. 2 महिने जर काम केले तर 60-70 हजारापर्यंत दोघांचं बजेट जाते आणि त्यांना स्थलांतरित व्हायची वेळ येणार नाही.
बरं. बरोबर. हो. हो, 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 हो. हो, म्हणजे गाव सोडून जायची वेळ नाही येणार पुन्हा.
गाव हा, आणि मुलांचं शिक्षण व्यवस्थित होईल, घरातल्या वयस्कर माणसाची देखरेख होईल.
हं. मुलांचं शिक्षण पण हो, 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 हो. आणि बऱ्यापैकी आता मजूर वर्ग जो आहे, तर तो शेतकरी पण आहे ना?
हं, हं.
आहे ना सर, आहे, बिलकुल आहे.
मग ते त्याचं प्रमाण किती किती टक्केवारीवर असेल की मजूर आणि शेतकरी?
आता सर
टक्के म्हणजे
सर आता काय झालं हल्लीच्या काळामध्ये सर, शेती करायला पुरत नाही म्हणून बऱ्याच शेतकऱ्यांनी त्यांची शेती विकलेली आहे. जे 25-30 एकरवाले शेतकरी होते ते आज 5 एकरवर आलेले आहेत आणि जे 5 एकरवाले होते ते आज भूमिहीन झालेले आहेत.
हो. हं. हो, हो, हो. हो, हो, हो.
आणि सर दुसरा एक मुद्दा असा आहे की रोजगार हमीच्या कामावर शेतकरी काम करू शकतात का?
हं.
तर याचा एक जिवंत उदाहरण आहे सर की खांडीसारखं परतूर तालुक्यामध्ये आमचं एक गाव आहे.
हं.
त्या गावामध्ये बांधबंदिस्तीची कामं चालू केली होती सर.
हं.
तर तुमची नजर जिथपर्यंत जाईल तिथपर्यंत मजूर कामाला होते सर. जवळपास 550 ते 600 लोक कामावर जात होते.
बरं. हो, हो, हो.
आणि सर ज्यांच्या घरी 15 एकर शेती होती का ते सुद्धा रोजगार हमीच्या कामावर होते.
हं. हो, जावंच लागेल. काय त्याला म्हणजे त्याला विलाजच नाही. हो, हो.
हो.
बरोबर.
आणि तो सगळा पैसा सर शासनाच्या गावामध्ये येतो ना, तो गावामध्ये पैसा आल्यामुळे गावाचा विकास होतो, कारण एका वैयक्तिक हातामध्ये पैसा जात नाही ते.
हो, हो, हो. हो, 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 हो.
मग गावामध्ये मग ते पिठाची गिरणी असेल त्याची गिरणी चालते, गावामध्ये किराणा दुकान असेल ते चालते, गावामध्ये कटिंग करायचं दुकान असेल ते चालते, किंवा गावामध्ये इतर जे काही समजा छोटे छोटे व्यवसाय वगैरे असतात त्याच्यावर खूप मोठा प्रभाव पडतो ना सर हे सगळ्या गोष्टींचा.
हो. हो, हो. जर हो पैसा आला तर फरक पडतो. हं.
हो.
हो, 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 हो. मग आता सध्याच्या काळामध्ये शासनाकडून काय बरं काय अपेक्षा काय पाहिजेत समजा मजूर आणि शेतकरी अशा मी ह्याला शेतकरी शेतमजुरांना?
सर अपेक्षा अशी आहे की जे शेतकरी आहेत, आता एक दिल्लीला लढाई चालू आहे सर शेतकऱ्यांची, की स्वामीनाथनच्या शिफारशीनुसार शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळाला पाहिजे आणि ते योग्यच आहे सर त्यांची मागणी.
हो. हो.
कारण आज महाराष्ट्रामध्ये सर अनेक शेतकरी जे आहेत ते आत्महत्या करत आहेत, बिचारे आत्महत्या करत आहेत, त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त होत आहेत आणि जे आमचे जाणकार पुढारी मंडळी आहेत त्याला वेगळं वळण देत आहे आणि त्या कुटुंबाच्या काय अडचणी आहेत सरकार हे समजून घ्यायला तयार नाही.
हो. हो, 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 हो. बरोबर. हो, हो, हो.
आणि अशा परिस्थितीमध्ये सर मुलांचं शिक्षण असेल, मुलीचं लग्न असेल, हे खूप म्हणजे तारेवरची कसरत आज झालेली आहे.
हं, हं. हो, हो, हो. म्हणजे हे सगळे प्रॉब्लेमच आहेत. पण त्यांच्या आरोग्याच्या काही समस्या ज्या असतात शेतकरी शेतमजुरांच्या, तर ह्याच्यावर काही शासकीय पातळीवरून काही मदत होते का?
प्रॉब्लेमच आहेत. तर शासकीय पातळीवर असं तुम्हाला वास्तव सांगू का सर, ग्रामीण भागामध्ये जर आपण गेलो ना समजा तर आमचे बरेच शेतकरी कुटुंबातले मजूर असतील, महिला असतील, हे जवळपास दुखणं अंगावर काढतात सर.
हं. हं. हो.
कारण जेव्हा आपण शासकीय रुग्णालयात जातो तर एक तर त्यांना व्यवस्थित ट्रीटमेंट मिळत नाही.
हो.
कारण मी स्वतः शासकीय रुग्णालयात जाते सर, वेळेमध्ये गेलं कधी डॉक्टर असले तर मग औषधी नसतात आणि औषधी असल्या तर डॉक्टर नसतात.
हो. हं.
हे एक वास्तव आहे.
हो, हो.
प्रायव्हेटमध्ये गेले सर तर भरमसाठ फीस वगैरे द्यावी लागते आणि जे की आमच्या मजुरांना न परवडण्यासारखं असते कधी कधी.
हो, हो, हो.
आणि त्याच्यामध्ये सर शासनात एक म्हणजे महात्मा फुले योजनेअंतर्गत तुम्हाला एखादं मोठं ऑपरेशन वगैरे करायचं असेल तर मदत वगैरे मिळेल. पण माझं एक म्हणणं आहे सर की समजा माझा हात मोडला किंवा पाय मोडला याच्यासाठी 5 लाखाची महात्मा फुलेच्या योजनेची आवश्यकता नाही ना.
हं. हं, हं. बरोबर. हो.
आता त्याच्यासाठी हात जरी मोडला, पाय जरी मोडला, लागतील 30-40 हजार रुपये लागतील किंवा 20-25 हजार रुपये लागतील, पण त्या शेतकऱ्याकडे किंवा त्या मजूर कुटुंबाकडे ते 20,000 आणि 25,000 रुपये खूप मोठे वाटतील ना त्या पिरियडमध्ये.
हो, मोठ. हो हो.
आणि सर आरोग्य क्षेत्र तर एवढं म्हणजे विस्कळीत झालेलं आहे, कारण की 60% जागा रिक्त आहेत सर आरोग्य खात्यामध्ये.
हं, हं.
आणि कंत्राटी जे आहे समजा ते पण खूप कमी प्रमाणामध्ये कंत्राटी कामगार नेमलेले आहेत.
हो हो.
मग ते कसं आहे सर, लोकांची संख्या जास्त झाली आणि ट्रीटमेंट देणारी बोटावर मोजण्यासारखी माणसं आहेत, ती कुणा कुणाला हँडल करणार आहे?
हो हो हो.
आणि त्याच्यामध्ये सर दुसरं एक असं आहे की प्रचंड महागाई वाढल्यामुळे सर जे शरीराला पूरक आहार आहे ते मिळायला पाहिजे शेतकरी किंवा मजुरांच्या कुटुंबाला, तो पूरक आहार न मिळाल्यामुळे वेगवेगळ्या आजारांना देखील त्यांना बळी पडावं लागत आहे.
हो
आज जर सर आपण ग्रामीण भागातल्या शेतकरी कुटुंबातली महिला असो किंवा मजूर कुटुंबातली महिला असो, जर आपण रक्तदान शिबिर ठेवलं ना सर, तर म्हणजे तुम्ही मला म्हणजे म्हणताल मॅडम तुम्ही का म्हणालात, ते एकही महिलांना ब्लड डोनेट करता येणार नाही.
हो. हं.
उलट ह्या महिलांना 2-2, 3-3 बाटल्या ब्लड आपल्याला द्यावं लागेल.
रक्ताची गरज आहे कारण बरोबर आहे. कारण हो, त्यांचं रक्ताचं शोषणच केलेलं आहे ना ह्या व्यवस्थेनं.
रक्ताची गरज आहे.
त्याच्यामुळं ते सगळं तिकडंच भरलेलं आहे, सगळं तिजोरीत गेलेलं आहे त्यांचं रक्त.
हो. हा, सगळं तिजोरीमध्ये गेलेलं आहे.
हो हो. मॅडम, तुम्ही खूप महत्वाची म्हणजे चर्चा या फोनमध्ये केलेली. मी राजकुमार तांगडे,
अरे बापरे.
<laughs> Agrowon च्या पॉडकास्टसाठी मी मारुती सरांकडून तुमचा नंबर घेतला आणि शिराळ गप्पा नावाचं हे एक सदर आम्ही चालवतो.
असं सर.
मला तुमच्या आरोग्यविषयी कामाबद्दल पण माहिती आहे.
हा सर, हा सर.
तुम्ही खूप छान असं हॉस्पिटल पण उभा केलंय परतूरला. ते पण.
हो सर, एक छोटंसं स्वप्न आहे डोळ्यामध्ये, शेतकरी शेतमजुरांसाठी उभं करण्याचा तो प्रयत्न करत आहोत सर आम्ही.
हो हो. हो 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 हो. कारण वरून सिस्टीम जरी शोषण करत असली तरी आपल्या आपण आतल्या माणसांनी त्यांच्यासाठी काहीतरी करणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही ह्या सगळ्यांसाठी खूप चांगलं काम करता, आदर्शवत.
बरोबर आहे.
तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि हो हो, ओके मॅडम.
धन्यवाद सर. हो, ओके सर, हो ठीक आहे सर, thank you.
हो.